रात्रीची वेळ, सगळीकडे सामसूम. एका बापाचा जीव वर खाली होतोय. तो आपल्या लाडक्या लेकाला पुन्हा पुन्हा फोन लावतोय, पण पलीकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही. फक्त रिंग वाजते आणि ती शांतता अधिकच गडद होते. सोलापूरच्या त्या नामांकित कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये त्या रात्री नेमकं काय घडलं? का एका वीस वर्षांच्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याने स्वतःला मृत्यूच्या अधीन केलं? एका फोन कॉलने कसं एक भयानक वास्तव समोर आणलं? ही घटना आहे सोलापूरच्या ऑर्किड कॉलेजमधील रूम नंबर चारशे आठची. सोलापूर तुळजापूर रोडवरील तळे हिप्परगा परिसरातील ऑर्किड इंजिनिअरिंग कॉलेजचे ते बॉईज हॉस्टेल. गुरुवारी रात्री नेहमीप्रमाणे सगळं शांत होतं, पण धाराशिव जिल्ह्यातील सातारा गावात राहणाऱ्या एका प्राथमिक शिक्षकाचं मन थाऱ्यावर होतं. प्रकाश शिंदे, जे व्यवसायाने शिक्षक आहेत, त्यांचा मुलगा विद्याधर तिथे इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिकत होता. विद्याधरचा एक नियम होता, तो दररोज रात्री आपल्या वडिलांशी फोनवर बोलायचा. पण त्या गुरुवारी रात्री दहा वाजले, अकरा वाजले तरी विद्याधरचा फोन आला नाही. वडिलांना लावलेला एक कॉल विद्याधर उचलत नव्हता. एका बापाच्या काळजात धडकी भरली होती, कारण त्यांचा मुलगा असा कधीच वागलेला नव्हता. विद्याधर शिंदे, वय वर्ष अवघं वीस. स्वप्न होतं इंजिनिअरिंग बनण्याचं आणि आई वडिलांचं नाव मोठं करण्याचं. पण नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच होतं. रात्री उशिरापर्यंत फोन न उचलल्यामुळे प्रकाश शिंदे यांनी अखेर हॉस्टेलच्या प्रमुखांना फोन केला. माझा मुलगा फोन उचलत नाहीये, प्लीज एकदा जाऊन बघा ना, अशी विनवणी एका हतबल बापाने केली. हॉस्टेल प्रमुखांनी तातडीने वॉचमनला रूम नंबर चारशे आठ मध्ये पाठवलं. वॉचमन जेव्हा त्या खोलीबाहेर पोहोचला तेव्हा दरवाजा आतून बंद होता. त्याने हाका मारल्या, दरवाजा वाजवला, पण आतून कोणताही आवाज आला नाही. शेवटी वॉचमनने खिडकीच्या फटीतून आत डोकावून पाहिलं आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. खिडकीतून जे दृश्य दिसलं ते पाहून वॉचमनची बोबडीच वळाली. समोर विद्याधरचा देह पंख्याला लटकलेल्या अवस्थेत होता. ज्या मुलाने काही तासांपूर्वी मित्रांशी गप्पा मारल्या असतील तो उद्या घरी जाण्याच्या तयारीत होता. तो आता या जगात नव्हता. वॉचमनने धावत जाऊन ही माहिती कॉलेज प्रशासनाला दिली. क्षणात हॉस्टेलमध्ये खळबळ माजली. ज्या मुलासोबत कालपर्यंत सर्वजण हसले खेळले त्याचं असं टोकाचं पाऊल सर्वांच्याच कल्पनेपलीकडचं होतं. तातडीने सोलापूर तालुका पोलिसांना कळवण्यात आलं आणि सुरू झाला एका दुर्दैवी घटनेचा तपास. घटनेची माहिती मिळताच फौजदार महेश घोडके आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. रूम नंबर चारशे आठचा दरवाजा आतून घट्ट बंद होता. पोलिसांनी तो दरवाजा तोडला आणि आत प्रवेश केला. समोर विद्याधरचा मृतदेह दोरीच्या साहाय्याने पंखाला लटकलेला होता. पोलिसांनी तातडीने पंचनामा सुरू केला. खोलीत कोणती चिठ्ठी सापडते का, काही सुगावा हाती लागतो का याचा शोध घेतला. पण प्राथमिक तपासात कोणतीही सुसाईड नोट सापडलेली नाही. एक तरुण मुलगा ज्याचं आयुष्य आता कुठे सुरू झालेलं होतं आणि त्याने असं का केलं हा प्रश्न पोलिसांना आणि तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला सतावत होता.
विद्याधर ज्या खोलीत राहायचा तिथे त्याच्यासोबत आणखीन तीन मित्र राहायचे, पण गुरुवारी अमावस्या असल्याने त्याचे तिन्ही मित्र आपापल्या गावी गेलेले होते. रूममध्ये विद्याधर पूर्णपणे एकटाच होता. कदाचित याच एकांतपणामुळे किंवा मनात साचलेल्या कोणत्या तरी विचारामुळे त्याने हे टोकाचं पाऊल उचललेलं असावं, असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. आणि विशेष म्हणजे विद्याधर स्वतः सुद्धा शुक्रवारी सकाळी आपल्या गावी जाणार होता. बॅग देखील भरली होती, पण त्याने त्या प्रवासाची तयारी केली होती आणि अचानकच हे सर्व काही घडलं. विद्याधरचे वडील प्रकाश शिंदे हे प्राथमिक शिक्षक आहेत. एका शिक्षकाने आपल्या मुलाला मोठ्या कष्टाने इंजिनिअरिंगला घातलेलं होतं. मुलाने शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, हीच त्या पित्याची इच्छा होती. विद्याधर अभ्यासात कसा होता, त्याचे कोणाशी वाद होते का, किंवा त्याला काही मानसिक त्रास होता का, या सर्व बाजूने आता पोलीस तपास करत आहेत. एका कुटुंबासाठी आपल्या तरुण मुलाला गमावणं हे दुःख काही कमी नसतं, याची आपण कल्पना देखील करू शकत नाही. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेताना आजकालच्या मुलांवर नेमका कशाचा ताण येतो आहे? अभ्यास, करिअर की वैचारिक आयुष्य? विद्याधरच्या बाबतीत नेमकं काय बिनसलेलं होतं? तो दररोज वडिलांशी बोलायचा, म्हणजे त्याचं आणि वडिलांचं नातं खूप जवळचं होतं. मग असं असूनही त्याने आपल्या मनातली गोष्ट वडिलांना का सांगितली नाही? की अशी एखादी गोष्ट घडली जी सांगण्याआधीच त्याने स्वतःला संपवून घेतलं? हे प्रश्न आता अनुत्तरितच आहेत. सोलापूर तालुका पोलीस स्टेशनचे फौजदार महेश घोडके या प्रकरणाचा अत्यंत बारकाईने तपास करत आहेत, जेणेकरून या आत्महत्येमागचं खरं कारण समोर येईल. हॉस्टेलमधील इतर विद्यार्थ्यांशी संवाद साधला असता विद्याधर हा स्वभावाने शांत असं समजलं जातं, पण कधी कधी ही शांतताच खूप काही सांगून जात असते. आजच्या धावपळीच्या युगात तरुण पिढीला नेमकं काय हवंय आणि त्यांच्या मनात काय चाललंय हे ओळखणं कठीण झालंय. ऑर्किड कॉलेजच्या या घटनेनं पुन्हा एकदा कॉलेजमधील विद्यार्थ्यांचा मानसिक आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या संपूर्ण प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पोलिसांनी घटनास्थळावरून काही पुरावे गोळा केलेले आहेत का? विद्याधरच्या मोबाईलमध्ये काही शेवटचे मेसेज किंवा कॉल्स आहेत का? या तांत्रिक बाजू तपासण्याचं काम सध्या सुरू आहे. कारण कोणतीही सुसाईड नोट नसल्यामुळे ही आत्महत्या आहे की यामागे दुसरी काही कारणं, याचा शोध घेणं पोलिसांसमोरचं मोठं आव्हान आहे. पण सध्या तरी प्राथमिक तपासात ही आत्महत्येचीच घटना असल्याचं दिसून येत आहे. धाराशिव जिल्ह्यातील सातारा गावात आता शोककळा पसरलेली आहे. ज्या घराचा दिवा मोठा होऊनही प्रकाश देईल अशी आशा होती, तो दिवाच मालवलेला आहे. प्रकाश शिंदे आणि त्यांच्या पत्नीवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. एक भाऊ आपल्या मोठ्या भावाची वाट बघत होता, पण आता त्याला फक्त त्याचा निर्जीव देह पाहायला मिळणार आहे. ही बातमी ऐकल्यानंतर सातारा गावात प्रत्येक जण हळहळ व्यक्त करत आहे. आज आपण समाजातील अशा अनेक घटना पाहतोय जिथे तरुण मुलं क्षुल्लक कारणावरून किंवा मानसिक दबावाखाली येऊन जीवन संपवत आहेत.
पण विद्याधरच्या बाबतीत नेमकं काय घडलं हे जोपर्यंत पोलीस तपासात स्पष्ट होत नाही तोपर्यंत तर्कवितर्क लावले जात आहेत. कॉलेज प्रशासनाने यावर अद्याप कोणतीही अधिकृत मोठी प्रतिक्रिया दिलेली नाही, पण त्यांनी तपासात पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. सोलापूरच्या ऑर्किड कॉलेजमधील रूम नंबर चारशे आठ आता सील करण्यात आलेली आहे. तिथे पडलेली शांतता खूप काही ओरडून सांगत आहे. पोलिसांचा तपास सुरूच राहील. शवविच्छेदन अहवाल येईल, कारण स्पष्ट होईल. पण या सगळ्या प्रक्रियेत एका आईने आपला पोटचा गोळा गमावलाय आणि एका वडिलांनी आपला आधार गमावलाय. या घटनेबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.